श्री स्वामी समर्थ. आज आपण आदित्य रानुबाई यांची कहाणी ऐकणार आहोत. चला तर आता कहाणीला सुरुवात करूया. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज सकाळी समिधा आवरून फुलदुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठावे. सकाळी म्हणजे प्रभातकाळी उठून स्वच्छ स्नान करावं, स्वच्छ कपडे घालावे, स्वच्छ ताजं पाणी आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी. सहा रेघांचं मंडळ करावं. सहा सुतांचा तातू करावा. त्यास सहा गाठी द्याव्यात. पानफुल वहावं. पूजा करावी. पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास पाळावी चाळावी. सहा मास पाळावी. माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकढ म्हणजे कढवलेलं तूप, मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जोडसरगळी द्यावी. तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणे पाठविले. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका. तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटीक कराल? राणी म्हणाली, बटीक करत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाट दिला. पाय धुवायला पाणी दिलं. म्हणाली, बाबा गूळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पीत नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पालखीला जाणार आहे.
त्याला जेवायला उशीर होईल. त्याच्या मनात बाबाच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघून गेला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीनं बसावयास पाट दिला. पाय धुवायला पाणी दिलं. गूळ पाणी दिलं. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे. तू अगोदर ऐक. तुमची कहाणी ऐक नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरंडीची सहा मोत्या आणली. तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलींचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जो गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडे काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितले. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळीत जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिलं. जेवू खाऊ घातलं. कोहळा पांघरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेनं जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपात आला व हातातल्या कोहळा घेऊन गेला. घरी जाताच आईने विचारलं, मावशीनी काय दिलं? देवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीला त्याला घरी नेलं. नाऊ माकू घातलं. नेसायला पितांबर दिलं. जेवू खाऊ घातलं. काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं.
वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आले. काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. देवानं दिलं पण कर्माने नेलं. तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाने घरी नेऊन त्याचा योग्य आदरसत्कार केला व नारळ पोखरून होनमोहोरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गड गडत घरंगळत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण देवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा तळ्यात गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदरसत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होनामोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायणाच्या सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितले, आई, मावशीने दिलं पण देवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासीने तिला निरोप दिला. बहिणीला सांगितलं. बहिणीनं तिलाही परस परसदारानं नेलं. नावमाखू घातलं. साडीचोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने यावर उपाय सांगितला. तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच तो घरी जायला निघाला. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केला. वाटेने निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाकारा केला. डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं. कोणी उपाशी नव्हता. वाटेनं एक मोळी विक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोळी म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोती दिल घेतले. तीन त्याला दिली. तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी केली. त्यानं मोठ्या भक्तीने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा सांगितल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे तो मला सांगा. राणीनं तो उतरणार उतणार नाही, मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला.
दुसऱ्या मजलेस राणीनं स्वयंपाक केला. मुलांना, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारे करून कोणी उपाशी आहे ना याचा शोध घेण्यास सांगितलं. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याला मळा विकत पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करत बसला होता. त्याला कहाणी ऐकावयास बोलावलं. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन त्या तीन त्याच्या हातात दिले, तीन स्वतःच्या हातात ठेवले. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? मग वसा असेल तर मला तो सांगा. आणि मग राणीने त्याला तो वसा सांगितला. तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेण्यास घेतला. म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एका डोहात बुडाला. एक तर सर्पाने खाल्ला म्हणून ती चिंता करत बसली होती. ऐकावयास बोलवले. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिने दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकण्यास एवढं फळ तर वसा केल्याचं काय फळ? राणीनं तिलाही ही कहाणी सांगितली. चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना, राजाला वाढलं. आपलं वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेण्यास सांगितला. काना डोळा मासा मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाल्या होता. तो उताणा झाला. सहा मोते तीन त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. पंचपक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं तेव्हा तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चळव डोईचा केस, वळचणीची कांडी. त्यामुळे राजा, राणी, सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काना डोळा मांसाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाही होवो. ही साठा उत्तरी सुफळ संपूर्ण कहाणी. तर ही होती आदित्य रानुबाईची कहाणी. तर सूर्यनारायणाचे उपवास जे आहे ते रविवार स्पेशल ते सुरू झालेले आहेत. तर तुम्ही पण सूर्यनारायणाचे उपवास कसं करत असाल तर तुम्ही रोज ही कहाणी ऐकायला हवी. ही कहाणी जी आहे तर ती मी रोजच्या रोज घेऊन येत असते. तर व्हिडिओ नक्की पहा.